नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं भर भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला अतिशय महत्त्वाची बातमी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा वेळ काही मी घेणार नाही, ठीक आहे, जास्त वेळ काही घेणार नाही, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सिलेंडर हे महाग झालेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. अर्धवट जर व्हिडिओ बघसाल तर पूर्ण माहिती भेटणार नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल मी दोन शब्द सांगतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महाराष्ट्र सरकार व भारत सरकारची कुठलीही सरकारी योजना ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, आपण प्रत्येक सरकारी योजनेवरती व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, म्हणून तुम्ही प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करणं अतिशय गरजेचं आहे. कारण सरकारी योजना ही गोष्ट अशी आहे की ही सरकारी योजना कोणीच कोणाला सांगत नसते, प्रत्येकजण स्वार्थी असतो. ठीक आहे, तर म्हणून तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि खूप जे घंटी आहे ते घंटीसुद्धा ऑन करा आणि या व्हिडिओचे एक लाईकचं बटन आहे ते लाईक करून टाका. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, अलीकडेच हे बघा उन्हाळा वाढलेला आहे, ऊन पण दिवसेंदिवस तपत आहे आणि वाढती लोकसंख्या पण वाढलेली आहे. तर वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणे जे सिलेंडर हे महाग झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या दिल्लीमध्ये तुम्ही बघू शकता, दिल्लीमध्ये एक हजार आठशे रुपये सिलेंडरची किंमत आहे. किती? एक हजार आठशे रुपये. तर फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होतं एक हजार सातशे रुपये होते, परंतु शंभर रुपये आणखी वाढलेले आहे एका महिन्या आता या महिन्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे मार्च महिन्यामध्ये शंभर रुपये वाढून एक हजार आठशे रुपये झालेलं आहे. ठीक आहे, आणि फेब्रुवारी सा एक हजार सातशेच होतं. तर म्हणजे अशी एवढी महागाई टेकलेली आहे मित्रांनो. आणि अलीकडे आता रमजानसारखे सण आहे, आता आपली होळीसुद्धा येणार आहे. तर जी व्यावसायिकवाल्याने व्यावसायिकवाले आहेत, अशा व्यावसायिकवाल्या लोकांना सिलेंडर या ठिकाणी खूप महाग मिळणार आहे. म्हणजे मिळत आहे सध्या, मिळणार नाही, मिळत आहे. आता जे आप तुम्ही हा जो विषय सांगितला हा व्यावसायिकवाल्या सिलेंडरचा होता. आता विषय सांगतो आपल्यांचा सिलेंडर, जे लोक घरी सिलेंडर वापरतात, तुम्ही आम्ही आपले जे घरी सिलेंडर आहे याच्याबद्दल सांगतो. तर बघा भावांनो, आपण जे घरी सिलेंडर वापरतो त्याचीसुद्धा किंमत महाग होण्याची दाट शक्यता आहे, कारण की सिलेंडरची संख्या हे एक प्रकारची मर्यादित आहे मित्रांनो, आणि लोकसंख्या गुणाकार पद्धतीनं झपाट्याने वाढत आहे. त्याच्यामुळे हे किंमत वाढणं हे साहजिक आहे. तर हे मी तुम्हाला आधीसुद्धा माझ्या व्हिडिओतून सांगितलं होतं की के वाय सी करून घ्या. के वाय सी केल्यानंतर तीनशे रुपयाची सूट तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर एक अन्नपूर्णा नावाची योजना आहे. जर तुम्ही आदिवासी असाल किंवा तुम्ही अल्पसंख्याक असाल, एस टी एस सी कॅटेगरीचे असाल, तर ताबडतोब तिथं एजन्सीवर जाऊन जे अन्नपूर्णा योजनेचं माहिती घ्या, तर फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुम्हाला तीन सिलेंडर मोफत मिळतील. ठीक आहे, त्याचप्रमाणे जर तुम्ही जर कोणत्याही कास्टचे असाल तर काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही के वाय सी करा.
के वाय सी केल्यामुळे प्रत्येक कास्टच्या लोकांना या ठिकाणी तीनशे रुपये सरकार मदत करते, सबसिडी देते, म्हणजे त्यांना तीनशे रुपयाने सिलेंडर स्वस्त भेटते. ठीक आहे, सर्वांना हात जोडून विनंती आहे की के वाय सी करून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर गॅस आहे ना बंद करून ठेवत जा. कुठं बाहेर जायचं असं बरेचसे लोक गॅस आहे की नाही चालूच ठेवतात. कुठं बाहेर जायचं असलं तर वरून तुम्ही ज्याप्रमाणे बटन बंद करता त्याचप्रमाणे जो खाली एक कॉक असतो सिलेंडरला, ते सुद्धा गॅस सिलेंडर खालून बंद करायचं मित्रांनो. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की जर गॅस सिलेंडर लिकेज झालं तर कशाप्रकारे तुम्ही ते थांबवू शकता किंवा कशाप्रकारे गॅस सिलेंडर तुमच्या घरात ब्लास्ट होण्यापासून थांबवू शकता, याच्यावर उपाय काय, तर हा महत्त्वाचा जो विषय मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम के वाय सी करून घ्या. त्याच्यात document Aadhaar card, PAN card, बँकेचं पासबुक, मतदान कार्ड महत्त्वाचे हे डॉक्युमेंट लागतील, जास्त काही नाही. अधिक गॅस सिलेंडरचं पा हे असते, पाव पुस्तक असते छोटंसं ते, तर ते लागेल. नंतर तीनशे रुपये सूट भेटेल तुम्हाला. तर याची माहिती तुम्हाला ग्रा गॅस एजन्सीवर जावं लागेल, त्यांना विचारावं लागेल त्या माणसांना. ठीक आहे, आता मी सांगतो, जर तुमच्या घरामध्ये जर सिलेंडर आहे सम चालू आहे तर पूर्ण घरामध्ये समजा गॅस चालू राहिला, पूर्ण घरामध्ये गॅसचा वास येत आहे मित्रांनो, खूप वास येत आहे, तर त्या क्षणी कुठल्याही क्षणी ब्लास्ट होऊ शकतो. तर तुम्हाला सांगतो, म्हणजे सिलेंडरचा ब्लास्ट असा नसते होत मित्रांनो की सिलेंडर असं सुतळी बॉम्बसारखं फुटलं, तसं नाही. समजा तुमच्या घरामध्ये पूर्ण गॅस पसरलेला आहे, मिथेन गॅस असतो सिलेंडरमध्ये पसरलेला आहे, आणि तेवढंच जर कुठलं त्याला जर उष्णता मिळाली किंवा त्याला आग मिळाली तर ती पेट घेऊन जाते. ठीक आहे, तर सर्वप्रथम सर्व खिडक्या दरवाजे उघडायचे सर्व घराचे. तुम्हाला लगेच कळलं आपल्या घरात मिथेन वायू पसरलेला आहे म्हणजे सिलेंडरचा गॅस पसरला आहे. सर्व दरवाजे उघडायचे, खिडक्या उघडायच्या, पडदे उघडायचे, ठीक आहे, सर्व उघडून टाकायचं जेणेकरून तो गॅस बाहेर जाईल. ठीक आहे, आता बऱ्याचशा ठिकाणी असे प असा गॅस पसरतो, नंतर त्याला उष्णता भेटला डायरेक्ट भडका होतो आणि खूप मोठा ब्लास्ट होतो मित्रांनो. अशा परिस्थितीसुद्धा तुम्ही काय करायचं, ते सिलेंडरचं बटन आहे ते बंद करायचं. आता एक घटना घडली होती, त्या घटनेमध्ये एका ठिकाणी गॅस सिलेंडर ब्लास्ट झाला. ब्लास्ट झाल्यानंतर पूर्ण ते जीवितहानी झाली नाही, बाहेर गेलेले होते, तर घरात आग लागलेली, सिलेंडर पेटलेलं. तर अशा परिस्थितीत तुम्हाला सांगतो, ज्या क्रमात वेळेस सिलेंडर पेटलेलं असतं ना त्यावेळेस एक फारीचा कपडा ओला करून, एक पोतडी ओली करून त्या सिलेंडरवरती टाकून द्यायची. ठीक आहे, जेणेकरून सिलेंडर विजेल. एक ओला फारीचा कपडा करायचा, तो त्यावर टाकून द्यायचा सिलेंडरवरती.
नंतर काय करायचं, एका ठिकाणी काय झालं होतं माहिती आहे का, ते सिलेंडरचं बटनच तुटलेलं होतं. तर लोकांना प्रश्न पडला होता की गॅस सिलेंडर बंद कसं करायचं. ठीक आहे, लोकांना प्रश्न पडला होता गॅस सिलेंडर बंद कसं करायचं मित्रांनो. हां, ते गॅस सिलेंडर बंद कसं करायचं, तर ते शांड इथं विचारलं त्या व्यक्तीला की बा तुम्ही बंद कसं करतात, तर तो म्हणे आम्ही आहे ना ते सांडशी असते ना, त्या सांडशीने बंद करतो. सांडशी घेतली, सांडशी बी अर्धी तुटेल होती. असं करू नका मित्रांनो, तर काळजी घेत चला. तुम्हाला जे मी सांगितलं आहे खूप महत्त्वाचं होतं. आणि आता बघा उन्हाळ्याचा दिवस आहे, ठीक आहे, तर जास्त पाणी प्यायला शिका. एक टोपी घ्या, डोक्यात कॅप घ्यायला मित्रांनो. आपल्या मुलामुलींना आपल्या मुलामुलींना बाहेर उन्हात जाऊ देऊ नका, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे, ते सुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर मी काल काल ती खूप महत्त्वाची व्हिडिओ बनवलेले आहे, ते सुद्धा व्हिडिओ बघा, ते सुद्धा तुम्हाला खूप खूप महत्त्वाचे ठरतील, ठीक आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमच्या आईला, बहिणीला, ते मित्रांना, मैत्रिणींना शेअर करू शकता, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करू शकता, नक्की शेअर करा. व जर इच्छुक असाल तर स्टेटसवर टाकू शकता, अन्यथा काही टाकू नका, ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करून टाका. आणि सरकारी योजनांसाठी परत परत तुम्हाला सांगतो भावांनो, सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अतिशय महत्त्वाचं आहे ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगून देतो. ते डॉक्युमेंट तुम्हाला इतर जी योजनांचे फॉर्म असतात ते फॉर्म भरण्यासाठी ते महत्त्वाचे डॉक्युमेंट खूप कामात पडतील, तर तुम्ही ते लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या. मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो मित्रांनो. सर्वप्रथम महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे तुमचं बँकेचं पासबुक, ते पाहिजेच. कुठलाही फॉर्म असो, तुमच्या बँकेचं पासबुक पाहिजेच. त्याचबरोबर तुमचं बँकेचा अकाउंट नंबर तुमच्या तोंडपाठ पाहिजे, सहसा तोंडपाठ, आणि I F S C code आणि बँक शाखा, बँक शाखा, I F I F S C code आणि अकाउंट नंबर हे तोंडपाठ पाहिजे तुमचं, ठीक आहे. नसेल तर काही हरकत नाही, तर बँक पासबुक पाहिजे. त्याच्यानंतर एक आधार कार्ड पाहिजे, ते पण चालूच पाहिजे. त्याच्यावर एक असा फोन नंबर पाहिजे, तो फोन नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असला पाहिजे आणि तो बँकेत पण लिंक असला पाहिजे. आणि सर्व लोकांकडे, मित्रांकडे सर्व एकच असा फोन नंबर पाहिजे तो सर्व ठिकाणी चालू आहे. कारण बऱ्याचशा लोकांचे दोन दोन फोन नंबर असतात आणि ते गोंधळतात, ठीक आहे. तर असं करू नका आणि तो चालू पाहिजे. एकच फोन नंबर ठेवा, सर्वांकडे ठेवा, मित्रांकडे ठेवा, फॉर्मवर ठेवा आणि तो चालू ठेवा मित्रांनो, चालू ठेवा, तो बंद नका ठेवू. त्याच्यानंतर तुमच्या सातबारा जर शेती असेल तर सातबारा उतारा लागतो. एक आठ अ नावाचा फॉर्म असतो, तो आठ अ नावाचा फॉर्मसुद्धा त्याला लागतो, ठीक आहे. तो आठ अ नावाचा फॉर्म मित्रांनो, त्याचबरोबर आठ अ नावाच्या फॉर्मबरोबर जर तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र असेल तर प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र, ठीक आहे. नंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, नंतर मतदान कार्ड असते, मतदान कार्ड, त्याच्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे. कास्ट सर्टिफिकेट असेल तर caste certificate, O B C जर असाल, नॉन क्रिमिनल जर असेल तर नॉन क्रिमिलियर, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र मित्रांनो, अधिवास प्रमाणपत्र असेल तर अधिवास प्रमाणपत्र, त्यानंतर तुमची बारावीची किंवा दहावीची टी सी जर असेल तर टी सी. म्हणजे हे असे मी डॉक्युमेंट सांगत आहे कॉमन की हे प्रत्येक योजनेसाठी लागतील, ठीक आहे. टी सी झाली, टी सीच्या नंतर एक डोमा डोमिसियल सर्टिफिकेट असते, ठीक आहे. तर ते डोमिसियल सर्टिफिकेटसुद्धा लक्षात घ्या, ते डोमिसियल सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही बनवून घ्या मित्रांनो, तुम्हाला खूप खूप कामात पडेल डोमिसियल सर्टिफिकेट, ठीक आहे. तर हे महत्त्वाचे डॉक्युमेंट मी सांगितलेले आहे. तर हे डॉक्युमेंट तुम्ही परत एक वेळा मागे व्हिडिओ आहे की रिव्हर्स घेऊन ऐकू शकता किंवा तुम्ही हे लिहून घ्या आणि हे जवळ ठेवा. कुठलाही योजना आली तर फॉर्म भरायला तुम्हाला खूप मदत पडते. आता कोणत्या योजना सुरू आहे ते नंतर सांगेन. आणि सध्या गॅस वापरू जपून वापरा, विनाकारण गॅस वाया गमवू नका. आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करायचं आहे तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि के वाय सी करून घ्यायचं सांगितलं होतं मी, पण बऱ्याचशा लोकांनी केलं नाही केलं असो. चला तर तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप महत्त्वाची माहिती असते, मजाक घेत नका त्या कुठल्याच गोष्टीची, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बरोबर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.